हॅलो, नमस्ते. कसे काय आहात? छान ना? मी पण मस्त आहे. आजचा विषय आहे आपल्या घराघरातला विषय. काही लोक असतात बघा, कुठलंही काम चालू करायचं, चालू करतात अगदी उत्साहानं, मग सोडून टाकायचं. काही असेल, काही लोक मी बघितलेत, नवीन शिवायचं म्हणून कापून ठेवतात, पण तर कधीच पूर्ण होत नाही. तर करायचं आधी दुसरं कापलं जाते, सगळं तसेच तसं फेकलं जाते. किंवा नवीन वर्ष सुरू झाल्यावर तरी असलं खूप आरंभ शूर असतात बरं का. जिमला नाव घालतात. हां का, म्हणजे मला आता जिम करायचं आहे, चांगला तब्येत वगैरे एकदम हे करायची आहे. काय 2, 4, 5 दिवस, 8 दिवसानंतर नाही, एक दिवस काहीतरी अडचण येते, गेलो नाही, दुसऱ्या दिवशी नको, तिसऱ्या दिवशी नाही, बंद होते. म्हणून तुम्हाला माहीत आहे का, एकदा मला माझे एक ओळखीचे जिमचे इन्स्ट्रक्टर भेटले होते. मी विचारलं सहज, काय फी आहे जिमची वगैरे. तसं ते म्हणाले, महिन्याला 5,000 रुपये आणि वर्षाची घेतली का नाही 40,000. मी म्हटलं, महिन्याला 5,000 ते 12 महिन्याची 60,000 व्हायला पाहिजे. एवढं तुम्ही सूट का देता हो? एवढी का कमी करता? एवढं का तुमचं हे आहे म्हटलं, एवढी कमी कशी काय करता? वर्षाची घेतली की एवढी सूट कशी देता? मग ते म्हणाले, मॅडम तुम्हाला म्हणून सांगतो म्हणाले, हां काय उत्साहानं ॲडमिशन घेणारे जास्त असतात आणि प्रत्येकाला वाटते हो महिन्याची महिन्याला भरत गेलो की 60,000 जातील आणि एकदम भरले की किती माझा त्यातला फायदा आहे. हे बघा, तुमच्या मनाला कसं कॅप्चर केले जाते. हां, त्यामुळे एकदम भरली की कितीतरी फायदा आहे म्हणून एकदम भरतात. आणि ॲडमिशन घेतलेल्यातली निम्मे माणसंसुद्धा पूर्ण वर्षभर येत नाहीत. त्यामुळे आमचा ते खूप फायदा आहे म्हणाले. त्यामुळे आम्ही जास्तीत जास्त त्यांना सूट देत असतो. विचार करा, हे काय आपल्याला दाखवते म्हणजे काम अगदी चालू करताना मस्त उत्साहानं चालू करतो, पण कोर्स आपण पूर्ण करत नाहीत. आपण सक्सेस तुम्हाला कधी येईल? जेव्हा तुम्ही तो कोर्स पूर्ण करता. ह्याला आपण पूर्ण ते करायला पाहिजे, ते काय आधी निश्चय करायला पाहिजे, ओके मला जिमला जायचं आहे, जिममुळे काय काय होणार आहे.
माझं आरोग्य हे शरीर तर चांगलं होणारच आहे, हेल्थ माझं चांगलं होणार आहे, मला डिसिप्लिन येणार आहे. हे सगळं तुम्ही जे काही काही फायदे आहेत ते सगळे आणि वाई का मी जातोय हे अगदी स्पष्ट करून घ्यायला पाहिजे. आपल्याकडे काय होतं माहिती का? आपल्याकडे आयडियाज आहेत, एनर्जी पण आहे, त्याची काही कमी नाही आहे. कमी कशाची आहे? ते कमी आहे डिसिप्लिनची. हे बघा, सपोज आपले प्लेटमध्ये आपण भरपूर वेगवेगळे आयटम्स घ्यायचे, प्रत्येकाचा एक एक घास घ्यायचा आणि सोडून द्यायचं, हे चांगलं आहे का? नाही. आपल्याला लहानपणीपासून काय शिकवलेलं असतं आईना? घेतलेलं पूर्ण खायचं, नंतर हवं ते परत घ्यायचं, ताट स्वच्छ करायचं. त्यामुळे आपल्याला क्लॅरिटी पाहिजे. ओके, जिमला मी जातो, वेट लॉस एक आहे, त्याच्याशिवाय माझं आरोग्य चांगलं राहते आणि कमिटमेंट म्हणा आणि मला कुठलाही आजारपणा येणार नाही, हे सगळं आहे. त्यामुळे हे माझं क्लॅरिटी पाहिजे. कुठलंही काम आपण चालू करताना क्लॅरिटी पाहिजे आणि क्लॅरिटी बरोबर कमिटमेंट पाहिजे. काही होऊ दे, मी तर पूर्ण करणार. तुम्ही चीपर बाय डझन पुस्तक वाचलं ते बघा, ते मुलांचे मुलं ठरवतात घराला पेंटिंग करायचं. पेंटिंग करताना त्यांचे हाताची सालपटं निघतात, तरी वडील म्हणतात तुम्ही ठरवले ना, तुम्ही तर पूर्ण करायचं, आणि पूर्ण करायला लावतात त्यांना. म्हणजे नको तिथे आपण मुलांचे लाड करायचे नाही, कमिटमेंट पाहिजे. कुठलाही मी करतो म्हणजे तर करायला पाहिजे. हे लहानपणीपासून आपण त्यांना कमिटमेंट हे शिकवायलाच पाहिजे. आणि पाहिजे ते काय करायचं माहिती आहे का? आपण निर्णय घेताना कुठलाही प्रॅक्टिकली मला शक्य आहे का, तर रिअलिस्टिक गोल्स घ्यायचे आणि कन्सिस्टन्सी ठेवायचं. फॉर एक्झाम्पल, एकदा काय झालं माहिती आहे का? एका मुलानं ठरवलं होतं, मी वर्षाला 50 पुस्तकं वाचणार यंदा नवीन वर्षात. पहिल्या आठवड्यात 4 पुस्तकं वाचली, दुसऱ्या आठवड्यात काही काम निघालं, झालं नाही, राहिलं. वर्षाच्या अखेरीला त्यानं किती वाचली माहिती आहे काय? फक्त 8 पुस्तकं वाचून झाली. हेच ऐवजी त्यांना ठरवायला पाहिजे होतं, ओके महिन्याला एक असा मी वर्षाला 12 पुस्तकं वाचणार. यंदाच्या वर्षी 12, पुढच्या वर्षी आणि वाढवा, असं करत जावा. त्यामुळे आपण गोल सेट करताना तो रिअलिस्टिक गोल असायला पाहिजे. फॉर एक्झाम्पल, वॉकिंगला आपण जातो, एकदम 10 मैल चालायचं ठेवलं की चालेल का? नाही. आज थोडं, उद्या जरा वाढवा. किंवा ग्राउंडला तुम्ही राऊंड्स मारता, पहिल्या दिवशी 4 राऊंड्स, दुसऱ्या दिवशी 8, असं करत वाढवत जावा. म्हणजे रिअलिस्टिक गोल्स ठेवायला पाहिजे. एकदम अनरिअल म्हणजे जे शक्य नाही तसले गोल्स बिलकुल ठेवायची नाही. आणि हॅबिटची म्हणजे सवयीची जादू माहीत आहे का तुम्हाला? सवयीची जादू खूप मोठी आहे हो. एकदा तुम्ही एक सवय लावून घेतलीत का नाही लहानपणीपासून, कधीच ती सवय सुटत नाहीये. प्रयत्न करून बघा. त्यामुळे मुलांना पण आपण लहानपणीपासून उठल्यावर अभ्यास करायचा म्हणा किंवा काही आपला जेवलेला ताट उचलून घासून ठेवायचं. हो, घासून ठेवायचं. तुम्हाला आश्चर्य वाटलं असेल, हल्ली म्हणजे बरेच जणांना ह्या सवयी लावलेल्या नसतात, पण ह्या सवयी आपण लावायला पाहिजे आपल्या मुलांना. ह्या सवयी लावल्या का नाही बघा त्याची जादू काय होतीये. मोठेपणी पण त्यांना कुठेही काहीही अवघड जात नाही. त्यामुळे आपण सवयी चांगल्या लावून घ्यायच्या. कमिटमेंटची सवय लावली, आपण ठरवलं ना काही होऊ देत, मग तर मी पूर्ण करणारच. रात्री सगळं स्वयंपाक घर आवरून स्वच्छ पुसून मी ठेवून टाकायची माझं. एका दिवस येताना उशीर होऊ देत, जास्त काम काही असू देत, 12 वाजले तरी मी स्वयंपाकघर अगदी साफ करून चकचकीत म्हणा तुम्ही तसं करून ती घेतली काही पुसायला घेतलेली टवेल्स ती ही सगळी काही धुवून टाकायची, धुवून टाकून सगळं स्वयंपाकघर चकचकीत करून मगच झोपायचं. मग रोज मी लवकर झोपायची सवय असली तरी एकाच दिवस काही कारणानं उशीर झाला तरी तर काम पूर्ण केल्याशिवाय नाही मला झोप लागत नव्हती. त्यामुळे ह्या सवयी आपण लावून घ्यायच्या आणि चांगल्या सवयी लागल्या का नाही खूप उपयोगी पडतात त्या.
कुठलंही काम आपण घेतलेलं तर पूर्ण करायचं, पूर्ण केल्याशिवाय नाही. हे लहानपणीपासून आपण मुलांनाही सवय लावायला पाहिजे आणि आपण आधी स्वतः आपल्याला तशी सवय नसली तर लावून घ्यायला पाहिजे. नाही, रात्र झाली, झोप आले, उद्या करते आता, नाही, आज करायचं ठरवलं ना तर काम पूर्ण करायचं आजच. नाही ते काय होतंय, आपण बाजूला ठेवून टाकलं की तसंच तर राहून जाते. असं होऊ नये म्हणून आपण कुठलंच काम हातात घेतलेलं आहे, तुम्ही तर चालू करायचं आधी हवं तर ठरवा, हे मी पूर्ण करू शकतो का, अमुक का. पण एकदा व्यवस्थितपणे ठरवल्यावर जे काम आपण चालू करू तर पूर्णत्वाकडे न्यायला पाहिजे. आपल्याला काय वाटते मला कळवा. Have a good day.